लातूर जिल्ह्यातील किनगावमधील माऊली कृषी सेवा केंद्र येथील नामदेव खेरडे याने पॅरादीप फॉस्फेट लिमिटेड खताच्या कंपनीच्या नावाचा लोगो आणि लेबल वापरून बनावटीकरण केलेल्या बॅग संशयास्पद आणि अनधिकृतरित्या खरेदी विक्री करून शासनाची तसेच शेतकऱ्याची दिशाभूल करत फसवणूक केली आहे. याचबरोबर खत नियंत्रण आदेश 1985 मधील खंड 5, 8, 19 आणि 21 नुसार उल्लंघन केलं, अशा आशयाची फिर्याद मिलिंद बिडबाग, खत निरीक्षक तथा मोहीम अधिकारी कार्यालय, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद लातूर यांनी दिली. रेणापूर तालुक्यातील खलंग्री सारोळा रोड येथे एका शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये बनावट खताच्या साठ्यावर कृषी अधिकारी यांनी पोलीस संरक्षणात धाड टाकली असता टाउनशिप पॅरादीप कंपनीचे उत्पादित एकूण 50 किलोग्रॅम अंदाजे किंमत 54,000 रुपयांचे 40 खताचे बॅग आढळून आले. तो माल जप्त करण्यात आला असून याबाबत मिलिंद बिडबाग यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी नामदेव खेरडे याच्यावर 168/2024 कलम 420, 465, 438 तसेच 1955चे कलम 3(2) ड 7 नुसार पोलीस स्टेशन किनगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेतील आरोपी नामदेव खेरडे हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंदारे हे करतायत.
नमस्कार, मी मिलिंद भागवत बिडबाग, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद लातूर. काल दिनांक 9/6/2024 रोजी रेणापूर तालुक्यातील सारोळा येथे PPL कंपनीचा DAP 18460 त्या गावामध्ये काही व्यक्ती जाऊन खाजगीरित्या कुठलेही बिल न देता विक्री करत होते, अशी गोपनीय माहिती तेथील कृषी अधिकारी पंचायत समितीचे श्री डमाळे साहेब यांना भेटली. त्याच्यानुसार त्यांनी वरिष्ठ कार्यालयास कळविले आणि वरिष्ठ कार्यालयास कळविल्यानंतर आमच्या विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक माननीय श्री दिवेकर सर, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री RT Jadhav साहेब, तसेच जिल्हा कृषी विकास अधिकारी श्री सुभाष चोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कालपासून आम्ही विभागाचे तंत्र अधिकारी श्री प्रवीण भोरसाहेब तसेच मी स्वतः मिलिंद बिडबाग कॅम्पेन ऑफिसर, रेणापूर तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी श्री नितीन कांबळे साहेब, विभागीय गुण नियंत्रण निरीक्षक श्री अशोक तिडके साहेब, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक श्री लाळगे साहेब या सर्व टीमने मागील 2 दिवसापासून आम्ही याच्यामध्ये पाळत ठेवून कार्यवाही केलेली आहे आणि तिथे जो काही खतसाठा एकूण 40 बॅग तिथं आम्हाला सापडलेल्या होत्या, एका शेतकऱ्याच्या शेडवर ठेवलेल्या होत्या, ते शेतकऱ्यांनी विक्री करून घेतलेल्या आहेत. त्याला कुठली काही बिले दिली नसल्यामुळं त्या साठा आता आज जप्त करून इकडं पोलीस स्टेशनला त्यांनी माल जप्त करून ठेवलेला आहे त्यांच्या कस्टडीमध्ये. या झालेल्या कार्यवाहीतून असे लक्षात आले की काही गावांमध्ये काही व्यक्ती किंवा काही इसम जे आहेत ते परस्पर गावामध्ये जाऊन विविध कंपन्यांची खते, बियाणे, कीटकनाशके विक्री करत आहेत. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की कोणीही अशा प्रकारची खरेदी करू नये. प्रत्येक शेतकऱ्याने जे काही आमचे परवानाधारक कृषी निविष्ठा विक्रीची केंद्र आहेत त्यांच्याकडूनच अधिकृत असा माल खरेदी करावा आणि त्यासोबतच जो आपण माल खरेदी करत आहोत त्या मालाची पक्की पावती, GSTची बिलं सोबत प्रत्येकाने शेतकऱ्यांनी घ्यावे आणि ते जपून ठेवावे, म्हणजे शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही.
काल दिनांक 9 जून 2024 रोजी कृषी विभागाचे खत निरीक्षक तथा मोहीम अधिकारी पिडगाव साहेब यांना मौजे सारोळा येथे बोगस खत विक्री करत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्या आधारे त्यांनी पोलीस संरक्षणामध्ये सारोळा येथे रेड केली आणि त्या दरम्यान त्या गावातील एका शेतकऱ्याकडे 40 बॅग PPL कंपनीच्या DAP खताच्या मिळाल्या आणि सदरच्या ज्या बॅग आहेत ते कंपनीचे प्रतिनिधी बोलून त्यांनी तपासणी केली असता या बोगस असल्याचं निष्पन्न झाल्याने कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे अत्यावश्यक अधिनियम आणि भारतीय भादवी कलम 420, 465, 468 अन्वये गुन्हा नोंद आहे. सदर गुन्हा नोंद करून पुढील तपास आम्ही करत आहोत आणि गुन्ह्यामध्ये पुढील आरोपीची चेन नेमकी कशी आहे कृषी सेवा केंद्रापासून ते कंपनीपर्यंत याबाबत तपास करून योग्य तपास करून जे आरोपी निष्पन्न होतील त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक करून योग्य ती कारवाई केली जाईल.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.